सातपूर श्रमिक नगर आणि पिंपळगाव बहुला परिसरातील कल्याणी ट्रस्ट संचलित सिल्व्हर बेल्स इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आज विज्ञान आणि शोधतज्ज्ञ, वैज्ञानिक संशोधक, प्रखर अभ्यासक, समाजामध्ये विज्ञानाची जागरूकता करणारे पद्मश्री डॉक्टर शरद काळे यांनी भेट दिली. या कार्यक्रम प्रसंगी शाळेच्या संचालिका लक्षिता शर्मा, शाळेच्या प्राचार्य दीप्ती काचा तसेच भारद्वाज सर, शेवाळे सर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात ही गीतेच्या पंधराव्या अध्यायाचे अध्ययन करत झाली. त्यानंतर भारद्वाज सरांनी प्रमुख पाहुणे पद्मश्री डॉक्टर शरद काळे यांच्या कार्याची ओळख करून दिली. तर शाळेच्या संचालिका लक्षिता शर्मा, शाळेच्या प्राचार्य दीप्ती काचा यांच्या हस्ते मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. पद्मश्री डॉक्टर शरद काळे सरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना भगवद्गीतेतील मंत्र केवळ पाठांतर न करता त्यांचा अर्थही समजून घ्यावे असे सांगितले. निसर्ग आपल्याला ऑक्सिजन मोफत देतोय, त्याची किंमत ठरवली गेली तर काय होऊ शकतं हे उदाहरणासह सांगितलं. तर सोबतच त्यांनी विद्यार्थ्यांना एकाग्रतेचा मंत्रही पटवून दिला. आपल्या जीवनातील काही अनुभव सांगून विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं. आजच्या काळातील विज्ञानाची महतीही पटवून दिली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कचऱ्याच्या बादलीचं नाव त्यांनी निसर्गलक्ष्मी असं ठेवलंय आणि त्यांच्या घरातील कचऱ्यातून काय निर्माण करतात हे देखील खूप सुंदररित्या सांगून विद्यार्थ्यांना विचार प्रवृत्त केले. तर विद्यार्थ्यांसोबत पर्यावरण रक्षणाची कविता सादर करून पर्यावरण जपण्याचा मंत्रही पद्मश्री डॉक्टर शरद काळे यांनी दिला. विद्यार्थ्यांच्या विविध प्रश्नांचे निराकरणही केले, तर मार्गदर्शनाचा समारोपही त्यांनी केलेला स्वप्रयोग सांगून केला.
याच्यामध्ये काही फरक नाही. मी आकाशातून पडलेलो नाही, तुम्ही आकाशातून पडलेला नाही. आईच्या पोटी आपण आपल्या जन्माला आलेलो आहोत. सगळ्यांचे पाय मातीचे असतात, पण त्या मातीच्या पायावर जे डोकं असतं त्या डोक्याचा विकास कसा करायचा हे तुमच्या हातात असतं. आत्मेव बंधू आत्मना आत्मेव रिपू. आम्हीच आमचे बंधू आहोत, आम्हीच आमचे शत्रू आहोत. जेव्हा एखादा माणूस तुमच्याशी बोलत असतो, तुम्ही दुसऱ्याशी बोलत असता, तेव्हा तुम्ही तुमचे शत्रू असता, कारण you lose the words. तुम्ही तुमचे ते शब्द हरवल्यानंतर तुम्हाला कितीही प्रयत्न केला तरी ते शब्द आठवणार नाही, because you are lost the opportunity. गेलेला जो क्षण असतो ना, तो गेला, तो परत कधी येत नाही. Remember this. केशवसुतांनी एक कविता लिहिली, आला क्षण गेला क्षण. क्षण आला आणि गेला, त्या तो क्षणामध्ये जो काही बदल व्हायचा असतो तो जर झाला नाही तर तो कधीच बदल होणार नाही तुमच्याकडे, कारण आला क्षण गेला क्षण. रिमेंबर.
This is important. आपल्याला आपले क्षण पकडता आले. जोपर्यंत तुम्ही तुमचे क्षण पकडू शकत नाही, तोपर्यंत तुमची प्रगती होणार नाही. का काही मुलांना ऐंशी टक्के मिळतात, काही मुलांना नव्वद टक्के मिळतात, काहींना चाळीस टक्के मिळतात. Why that happen? That is because we are not concentrated.
तर शाळेला भेट म्हणून अनेक पुस्तकेही दिली. यावेळी पद्मश्री डॉक्टर शरद काळे यांनी विद्यार्थ्यांबाबत आपलं मनोगत व्यक्त केलं.
विद्यार्थ्यांशी जेव्हा आपण बोलतो त्यावेळेला त्यांना किती विषय समजला आहे, त्या विषयामध्ये त्यांची स्वतःला त्यांना काही विशेष सांगता येतं का, विषय किती समजला आहे हे सांगणं, हे समजणं फार महत्त्वाचं असतं. आणि माझा प्रयत्न असा असतो की मी विषय जास्तीत जास्त समजून सांगण्याचा प्रयत्न करतो, कारण ज्याला इंग्रजीत ग्रास्पिंग म्हणतात किंवा त्याला पकडशक्ती जी आहे, त्या मुलाची जी पकडशक्ती आहे, ती पकडशक्ती तो किती एकाग्रतेने ऐकतोय, किती त्याच्या डोक्यामध्ये विचारचक्र चालू चांगलं चालू आहे, या अनेक गोष्टींवरती ते अवलंबून असतं. आणि सगळ्या मुलांच्या बाबतीत ते एकसारखं असणं काही शक्य नसतं. पण जी मुलं हे चांगलं विचारचक्र ज्यांचं चालतं त्या मुलांना हेरून त्यांना स्फूर्ती देणं हे माझं काम आहे. त्याच्यामुळे मी त्या आज आज मला जे या शाळेमध्ये दिसलं की एक मुलगी खूप चांगलं तिने तिचं ग्रास्पिंग दाखवलं आणि तिने ते बोलूनही दाखवता आलं तिला, कारण नुसतं समजून चालत नसतं, ते किती समजलं हे लोकांना समजून सांगता आलं पाहिजे. तर त्या शिक्षकाचाही त्याच्यामध्ये मग शिक्षकाला समाधान वाटतं की आपण सांगितलेलं त्या मुलाच्या गळी उतरलं. तर ते मला या ठिकाणी दिसलं. काय होतं या आजच्या इलेक्ट्रॉनिक जगामध्ये डायव्हर्शन्स खूप जास्ती झाली आहेत. म्हणजे मोबाईलवरती लक्ष जास्ती जातं. लोक, तुम्हाला माहिती आहे की मोठी माणसंसुद्धा रील बघायला लागले की तासनतास कसे निघून जातात समजत नाही, पण ते रील जेव्हा पाहून होतात तेव्हा नक्की काय लक्षात आहे फारसं काहीच लक्षात नसतं. पुस्तकं वाचण्याचं प्रमाण खूप कमी झालं आहे. तर ते मला या माध्यमातून पुस्तकं कशी जास्तीत जास्त मुलांना वाचायला सांग लावायला लावता येतील, रीड बिटवीन the lines म्हणजे दोन लाईनच्या मध्ये वाचायला शिकवायचं, दोन पंक्च्युएशन मार्कच्या मध्ये वाचायला शिकवायचं, तर त्या मुलांची ग्रहणशक्ती जी आहे ती वाढेल. आणि जोपर्यंत मुलांची ग्रहणशक्ती वाढत नाही तोपर्यंत त्यांच्यातला जो स्पार्क आहे तो चमकताना आपल्याला दिसत नाही. पण एकदा ती ग्रहणशक्ती वाढायला सुरुवात झाली, अभ्यासाची सवय लागली की मग त्याच्यातला स्पार्क आपल्याला चमकायला लागतो आणि मग तो मुलगा त्याच्या आयुष्यात पुढे जाऊ शकतो.
सिल्व्हर बेल्स इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्राचार्य दीप्ती काचा यांनी या कार्यक्रमाची माहिती देत मान्यवरांचे आभार व्यक्त केले.
पद्मश्री श्री डॉक्टर शरद काळे यांना इन्व्हाइट केलं होतं, जेणेकरून ते मुलांना प्रॉपर गायडन्स करू शकणार आणि त्यांनी अध्यात्म आणि विज्ञान याच्यामध्ये काय संबंध आहे त्याच्या बाबतीत खूप छान त्यांनी मुलांना शिकवलं आणि त्यांनी मुलांना गाईड केलं, त्यांनी मुलांना ॲप्रिशिएट केलं, मुलांना त्यांनी प्रोत्साहन दिला की त्यांनी क्वेश्चन विचारावा आणि पूर्ण दोन तास त्यांनी खूप छान असं विज्ञानाबाबत त्यांनी गायडन्स दिलं. एक विद्यार्थिनी जिचं नाव ईश्वरी वडदकर आहे त्याच्याकडनं त्यांनी रिकॅप्च्युलेशन करून घेतलं, ज्याच्यामध्ये त्या मुलींनी पूर्ण कॉन्सन्ट्रेशन पॉवरने पूर्ण मुद्दे जे काही होते ते त्यांनी लिहून घेतले आणि शेवटी तिने जे काही मुद्दे सरांनी सांगितले होते ते सगळे कवर केले आणि त्यांनी मग ते रिप्रेझेंट केले आणि सरांना ते खूप आवडलं. तर सिल्वर बेल्स इंग्लिश मिडियम जे स्कूल आहे ते फक्त मुलांना एज्युकेशन बाबतीत नाही, पण त्यांना बाकीच्या गोष्टी, समाजामध्ये कसं राहावं, समाजामध्ये आयडियल कोणाला मानावं, म्हणजे आपण सर जसं सरांनी सांगितलं की आपण टी व्ही ॲक्टर्स वगैरे त्यांना आपण आयडियल धरतो, पण त्यांना न धरता आपल्याला एखादा चांगलं व्यक्तिमत्व म्हणजे आपले गुरुजी आहे किंवा सायंटिस्ट आहे, जे आपले हेल्पर्स आहे, त्यांना आपण आपला रोल मॉडेल ठेवावं, त्यांना आपण आपलं आयडियल ठेवावं असं त्यांनी सांगितलं. सिल्वर बेल्स इंग्लिश मिडियम स्कूलचे ॲडमिशनसुद्धा ओपन झालेले आहे, तर ज्या कोणालाही ॲडमिशन घ्यायचे असेल ते सोमवार ते शुक्रवारपर्यंत आठ ते दोनच्या दरम्यान घेऊ शकतात आणि शनिवारी जे आहे ते सकाळी आठ ते बाराच्या दरम्यान घेऊ शकतात. मेन म्हटल्यावर मी डॉक्टर शरद काळेजींचा खूप खूप आभार मानते आणि त्याचबरोबर भार अश्विनी भारद्वाज सर जे बेजन देसाई फाउंडेशनचे डायरेक्टर आहे त्यांचेसुद्धा खूप खूप आभार की त्यांनी आपल्या शाळेत आणि आमच्या मुलांना खूप छान संधी उपलब्ध करून दिली. Thank you.
Silver bells English medium स्कूलच्या संचालिका लक्षिता शर्मा यांनी शाळेच्या विविध उपक्रमांची माहिती दिली.
Body in our school on behalf of Bharadwaj sir, we are thankful to him. He, he arranged a seminar in our school for the children, and I am greatly honored to have Bharadwaj sir as a, uh, the chief guest of today's program. And I greatly thank uh, him. He has given so much uh, knowledge to our students, and I think that his uh, knowledge, his path, we can, our children will follow his uh, path of knowledge. And we are grateful for to all the students and all the teachers who supported in this uh, meeting, in this seminar. And, and uh, we also, this year we have had an annual function in Gaikwad Sabhagraha, which was a great success. We have also started with the help of Bharadwaj sir. We have already, he belongs to the Bejan the family um, foundation. He, with the help of Bejan the family, uh, Bejan Desai family, we have st- started our vocational training courses also, which is helping students in the um, daily day-to-day life. We have started our uh, computer repairing course, electrical, mechanical, and side by side all the uh, tailoring also, uh, workshop is also being held. So which is Great help to the students in learning all the vocational courses which we have uh, started this year. And I think so with the help of uh, Bejon Desai Foundation, uh, integral uh, teacher, uh, teachers courses also in which the teachers are uh, supported with uh, all the knowledge of teach how to uh, teach the children, teach the children in a um, uh, new technology, new way. So thank you everybody to have this, um, and this was a great uh, day, and I think so more and more programs can be conducted further in the school. Thank you so much.
गेली चाळीस वर्ष भाभा अणुसंशोधन केंद्रामध्ये संशोधन कार्य केलेल्या तसेच विज्ञानाबद्दल जागरूकता निर्माण करणाऱ्या असंख्य पुस्तकांचे लेखन अशा थोर व्यक्तिमत्वाच्या मार्गदर्शनानं सिल्व्हर बेल्स स्कूलच्या विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाल्याचं यावेळी दिसून आलं.